I News.
Satana शहरालगत असलेल्या चौगाव बर्डीवरील बंद घरांना आकस्मिक लागलेल्या आगीत सहा लाखांहून अधिक नुकसान झाले आहे. यात रोख रकमेसह संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्यात. चौगाव बर्डीवर राहत असलेल्या कौशल्याबाई वसंत सोनवणे व शेजारी राहणारे शंकर रामदास गायकवाड या दोघांची घरे दिवसभर बंद होती. कौशल्या सोनवणे या कांदे लावण्याचा मक्ता घेतात. सध्या कांदा लागवडीचा सीझन असल्याने त्या सकाळपासूनच मक्ता घेतलेल्या ठिकाणी गेल्या होत्या. त्यांच्या घरात मजुरांना देण्यासाठी असलेले ऐंशी हजार रुपयांची रोकड होती. तर शंकर गायकवाड हे नगरपालिकेचे कर्मचारी असल्याने ते सकाळपासून घरी नव्हते. दोघांची घरे बंद अवस्थेत होती. आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास कौशल्या सोनवणे यांच्या घराला आकस्मिक आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने शेजारील शंकर गायकवाड यांच्याही घराला आगीची झळ पोहोचली. या आगीत कौशल्या सोनवणे यांच्या घरातील रोख ऐंशी हजार रुपये, टीव्ही संच, संसार उपयोगी वस्तू व धान्य जळून खाक झाले. तर शंकर गायकवाड यांच्या घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्यात. satana अग्निशमन बंबने आग आटोक्यात आणली. satana पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तर तलाठी जयप्रकाश सोनवणे, कोतवाल रवी बच्छाव यांनी घटनेचा पंचनामा केला असता दोघं घरां मिळून सहा लाखांहून अधिकचे नुकसान झाले असल्याचा पंचनामा केला.
शेजारा सांभाळा, शेजारा सांभाळा तुम्ही. या ना, सांभाळा, दोन्ही साईडने सांभाळा फक्त. टाका टाका टाक टाकला पुढे टाकला. टाक टाक टाका तरी टाका टाका. हे पुढे तू टाका, पुढे तू पुढलं वाचारा, पुढलं वाचारा, पुढलं वाचारा पहिले टाका. इथे बी टाका, काहीतरी काहीतरी इथे टाका पाहिजे बाई, टाका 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 तरी टाका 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 रे, गंमत टाका भाऊ रे, टाका रे.
हॅलो हॅलो, आता मलाच माहिती ना.
आता आम्हाला काय माहिती वाय वायर ना पाल्ट होईल सांगत. हा मग ऐपा आता तेच ना घर पुरा गया बाई आता.
ए पांडू पांडू
हा हा. ए गॅस काढती देर देवा. हॅलो. हो ते घरचे जायचं बैडीवर.
ए पोऱ्या आहे ता पोऱ्याला ना.
नाही आले आता फोन नुसतं फोनवर फोन येते वार. हॅलो. अहो दुसरं घरले लागेल जी भाऊ.
आई वाला इथं पुरा वाला इथं पहिले.
अहो पण दुसरं घरले लागे ना हो मग.
बोला बोला बोला.
बर बर बर.
इरे इरे गाडी इरे. अरे तिकडे झोपडा सांभाळा, इकडे काय होणार? इकडे पुढे पुढे टाका, इकडे बी नको बरं का ते. टाका टाका पाणी अजून टाका टाका लागलं.
मग मोठी एल सी डी होती लागू तेच ना कर मग.
I news. रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.